नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून मेडशी येथे 100 महिलांना नारी शक्ती पुरस्काराने सन्मानित केले. वाशिम जिल्ह्यातील मेडशी येथे जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस असोसिएशन आणि ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमान यावेळी सर्व मान्यवर उपस्थित होते. वाशिमहून विनोद तायडे.
सन्मान या मंचावर स्वीकारावा. सुनीताताई घनश्याम साठे. तदनंतर स्वप्ना पांडे मंगरुळपीर, स्वप्ना पांडे मंगरुळपीर यांच्या हस्ते स्वीकारावा. यानंतर वैशालीताई विनोद तायडे आणि विनोद तायडे या दोघांसाठी जोरदार सुभद्राबाई सन्मानासाठी यावं. सकवार बाबूराव घुगे. आदरणीय कुसुमताई युवराज आढाव आणि त्यानंतर सन्माननीय सुभद्राबाई युवराज तायडे यांना विनंती करतो, कृपया त्यांनी.
हमारे समाज को चलाने के लिए, विकास के लिए, देश को चलाने के लिए एक एक इंसान जरूरी है। तो किसी को भी ये लगता हो कि नहीं मेरी उतनी अहमियत नहीं है, मैं उतना जरूरी नहीं हूँ, गलत लगता है। हर एक इंसान उतना ही जरूरी है जितना कि कोई दूसरा इंसान है। आपकी काबिलियत आपके अंदर है। भगवान हमारा पहला दिन और लास्ट दिन तय करता है। आपका पहला दिन ये, लास्ट।